नमस्कार, मी राजश्री. माझे शब्दांचे क्षितिज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आपण खूप दिवसांनी भेटतोय, म्हणजे मला वाटतं ऑलमोस्ट आपण नवरात्राच्या आधी एक एपिसोड मी बनवला होता आणि त्यावेळेला आपल्याला मी सगळ्यांना सांगितलेलं होतं की मी दसऱ्याच्या दिवशी चारधाम यात्रेवर जात आहे. त्यानंतर मला जमले तर मी त्या दरम्यान एपिसोड करण्याचा प्रयत्न करणार आहे असे मी आपल्याला सांगितले होते. मी काही एपिसोड बनवले पण मला ते अजून व्यवस्थित नाही वाटले, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम प्रचंड तिथे येत होता, म्हणून मी परत एकदा शूट करत आहे. आणि यापुढे मी प्रत्येक ठिकाणची आधी माहिती देणार आणि तिथले एपिसोड जे मी बनवलेले आहेत ते मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. पहिल्यांदा मी आपल्याबरोबर चारधाम यात्रेला जायच्या आधी काय काळजी घ्यायची, चारधाम यात्रेच्या दरम्यान काय काळजी घ्यायची, चारधाम यात्रेमध्ये नेमकं बघायचं काय, कारण बऱ्याच वेळेला असं होतं ना की आपण चारधाम यात्रा करायची ठरवतो. आता आपण सविस्तरच बोलणार आहोत, त्यामुळे थोडेसे माझे एपिसोड बरे मोठे होणार आहेत. पण माझा हा उद्देश आहे की आपल्या सगळ्यांना व्यवस्थित माहिती मिळावी, चारधाम यात्रेला जायच्या आधी काय काळजी घ्यायची, प्रवासात काय काळजी घ्यायची, ही भरपूर आणि व्यवस्थित माहिती मिळावी, हा माझा हे एपिसोड बनवण्याचा उद्देश आहे. ॲक्च्युली होतं ना काय की आपण ज्यावेळेला चारधाम यात्रा करायची ठरवतो त्यावेळेला आपण बरेचदा यूट्यूबवर वगैरे बघतो, माहिती काढतो, पण म्हणावी अशी डीपमध्ये माहिती आपल्याला मिळत नाही, वरवर थोडीशी माहिती मिळते. आता बऱ्यापैकी लोक जाऊन आलेले असतात, ते पण आपल्याला थोडीशी माहिती सांगतात, पण नीट अशी म्हणावी अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. मला स्वतःला पण हा प्रॉब्लेम आला. म्हणजे ज्यावेळेला मी जानेवारीमध्ये ठरवलं होतं की मला चारधाम यात्रा करायची आहे, त्यावेळेला मी ट्रॅव्हलिंग कंपनीची शॉर्टलिस्ट बनवलेली होती. त्या प्रत्येकाच्या बरोबर मी मीटिंग केलेली होती. मला जिथे सॅटिस्फॅक्शन होईल अशाच 4-5 लोकांपैकी एकाला मी फायनल केलेलं होतं. म्हणजे हा पिरियड आपला सुरुवातीला त्याच्यामध्ये जातो. त्यानंतर कसं होतं की एखादी व्यक्ती आपली जाऊन आलेली असते, आपल्या ओळखीचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक कोणी असू शकतं, ते जाऊन येतात. मग आपण त्यांना विचारतो की मला जायचं आहे आणि मी काय काळजी घेऊ, किंवा मला काय करायला पाहिजे, किंवा बरोबर काय कॅरी करायला पाहिजे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सांगतं. ते चुकीचं सांगतं असं मी कधीच नाही म्हणणार. ज्याच्या त्याच्या प्रत्येकाची एक पद्धत असते आणि शरीराची क्षमता किंवा थंडी सहन करण्याची एक क्षमता प्रत्येकाची वेगवेगळी असते. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सांगत जातो आणि त्यामुळे होतं ना काय की त्याला जे सहन होतं ते आपल्याला सहन होईल असं नाही, किंवा त्याला त्रास झाला म्हणून आपल्याला त्रास होईल असं पण नसतं.
पण मला असं म्हणायचं आहे की नॉर्मली एक तटस्थ म्हणून तुम्ही या यात्रेच्या संदर्भात लोकांपर्यंत माहिती पोहोचवली पाहिजे. मला योग्य वाटलंय किंवा मला हे सहन झालं किंवा मला तिथे ऑक्सिजनचा त्रास झाला नाही किंवा मला तिथली थंडी सहन झाली, हे निदान करणं किंवा हे असं सांगणं मला तरी ते पटत नाही. कारण त्यानुसार लोक काय होतं, मग तुम्हाला ती थंडी सहन झाली, तुम्हाला तिथे वाटली नाही थंडी, म्हणून तुम्ही जर समोरच्याला सांगितलं की छे छे फार काही थंडी नाही, एखादा दुसरा तू स्वेटर घेऊन जा, पण ती तुम्हाला थंडी सहन झाली म्हणून त्या व्यक्तीला जाणाऱ्या थंडी सहन होईल किंवा तिथलं ऑक्सिजनचं प्रमाण जे कमी जास्त होत असतं किंवा कमीच होत असतं ते त्याला सहन होईल का नाही हे आपण नाही सांगू शकत. म्हणून माझा हे सगळे एपिसोड बनवण्याचा हा एकच उद्देश आहे. मी ही यात्रा केली, ही धार्मिक यात्रा आहे, ही मी यात्रा केली, देवदर्शन सगळं घेतलं, पण कुठेतरी मी एक तटस्थतेने या यात्रेमध्ये काही निरीक्षण केलं आणि ते निरीक्षण मी ह्या प्रत्येक एपिसोडमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून पुढे जे लोक जातील त्यांना माझ्याकडून तरी 99% माहिती व्यवस्थित पुरवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता आजचा आपण जो एपिसोड बनवत आहोत हा एपिसोड बनवत आहेत पूर्वतयारी. म्हणजे तुम्ही चारधाम यात्रा करायची ठरवता त्यावेळेला तुम्हाला काही पूर्वतयारी करणं गरजेचं असतं आणि तिथे बऱ्यापैकी लोकांच्या थोड्या काय 90% चुका होतात, माझ्याकडून पण त्या झालेल्या आहेत, त्या तुम्ही करू नये हा माझा हा एपिसोड बनवण्याचा उद्देश आहे. आता ज्या वेळेला तुम्ही ठरवता की आपल्याला ही चारधाम यात्रा करायची, आता ही चारधाम यात्रा उत्तराखंडची चारधाम यात्रा आहे. खरी आपण म्हणतो की पूर्ण भारतामध्ये चार धाम आहेत, भारतातले चार धाम वेगळे. भारतातले चार धाम बद्रीनाथ, रामेश्वर, द्वारका आणि जगन्नाथपुरी हे भारतातले चार धाम आहेत. ही चारधाम यात्रा आपण केलीच पाहिजे. पण उत्तराखंडमधले चार धाम आहेत, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री. हे पूर्ण थंड ठिकाणचे आहेत. समुद्रसपाटीपासून 10,000च्या वर उंचीवर असणारे हे चारही भाग आहेत. त्यामुळे इथे जात असताना तुम्हाला बरीच पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. तिथे आपण थोडंसं लाईटली घेतो. तिथे माझं स्वतःचं एक सगळ्यांना मनापासून सांगणं आहे की तुम्ही कोणीही ही चारधाम यात्रा लाईटली घेऊ नका. आपले भारतातले चारधाम जे आहेत ते फक्त एक बद्रीनाथ अवघड आहे, बाकी तिन्ही ठिकाणी तुम्ही नॉर्मल जाऊ शकता. समुद्रसपाटीवर आहेत, वर नाही आहे, त्यामुळे तिथे त्रास होत नाही. पण या चारधामला तुम्हाला त्रास हा होतोच, कितीही नाही म्हटलं. म्हणजे अगदी मी बऱ्याच तरुण पिढींबरोबर पण चर्चा केली तिथून आल्यानंतर, तर तरुण पिढीचं पण म्हणणं आहे की आम्हाला पण तिथे त्रास होतो, त्यातल्या त्यात आपण जर 60+ असू तर आपल्याला तर त्रास हा होणार. हा त्रास गृहीत धरून आपल्याला पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. आता पूर्वतयारीमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळी सविस्तर माहिती लिहून देणार आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की आपण सांगितलेलं आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेय, पण ते आपल्या लक्षात राहील असं नसतं, म्हणून मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी सविस्तर माहिती मी देत आहे, लिहून देणार आहे. त्यामुळे हा तुम्हाला एपिसोड किंवा हा भाग तुम्हाला माहितीसाठी खूप चांगला उपयोगी पडेल. आता ज्यावेळेला तुम्ही चारधाम यात्रा करायची ठरवता त्यावेळेला माझं पहिलं एक तुम्हाला सल्ला, मोलाचा सल्ला असेल की चारधाम यात्रा ही करत असताना तुमच्याबरोबर तुमच्या घरातलीच व्यक्ती सोबत म्हणून घ्या. तुमचा जोडीदार असेल खूप छान, नसेल जोडीदार यायला तयार नसेल किंवा नसेल, काही असू शकतं कारण, तर तुमचा मुलगा, मुलगी, बहीण यापैकी अगदी जवळच्या लोकांना तुम्ही घेऊन हा प्रवास करावा. हा माझा स्वतःचा मोलाचा सल्ला आहे. याचं कारण पण मी तुम्हाला प्रत्येक वेळेला आता मी जे एपिसोड बनवणार आहे अगदी मी सविस्तर बनवणार आहे आणि सविस्तर माहिती देणार आहे, ज्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की मी हे पॉईंट का मांडतीये. तर आपण चारधाम यात्रा ज्या वेळेला करायला जातो तर आपण ज्या वेळेला ह्या चारधाम यात्रेमध्ये जात असताना समुद्रसपाटीपासून मी तुम्हाला आत्ता बोलले की मिनिमम 10,000-10,500 फूट उंचीवरच ही ठिकाणं आहेत. म्हणजे तुम्हाला थंडीचा सामना करावा लागणार आहे. ऑक्सिजन लेवल ही तुमची कमीच तिथे, म्हणजे तिथे कमी असणार, त्यामुळे आपल्याला ब्रिदिंगला हा त्रास होणार. आणि इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये, कारण तिथलं नेचर आपल्याला माहिती आहे, क्षणात बदलत असतं, क्षणात ऊन आहे, क्षणात पाऊस आहे, क्षणात कडाक्याची थंडी, बर्फवृष्टी, काही पण होऊ शकतं. अशा वेळेला त्या वातावरणाशी आपण ॲडजस्ट होऊ शकत नाही. कधी कधी आपल्याला शारीरिक क्षमता आपली कमी पडते. आपण कितीही म्हणतो मी योगा करते किंवा योगा करतो, मी फिट आहे, मी वॉकिंग करतो, पण ते वातावरण आणि हे वातावरण यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे जर समजा त्या वातावरणामध्ये तुम्हाला काही त्रास झाला, तुम्ही ट्रॅव्हलिंग कंपनीतर्फे जात असाल, तुम्ही मित्रमैत्रिणींबरोबर जात असाल, मान्य आहे मला ते तुमचे खूप डिअर अँड नियर असतात, पण अशा वेळेला काय होतं की समजा तुम्हाला खरंच काही मेजर प्रॉब्लेम आला तर तुमच्यासाठी ती टूर किंवा ती ट्रॅव्हलिंग कंपनी थांबत नाही, किंवा तुम्ही तुमच्याबरोबरची जी व्यक्ती असते, मैत्रीण वगैरे, तिला पण एक क्षण असं वाटायला लागतं की आता मी थांबले तर माझं पुढचं ठिकाण थांबून जाईल.
मग पण तुमच्या घरातली व्यक्ती, तुमचा जोडीदार, तुमचा भाऊ, तुमची बहीण किंवा तुमची मुलं ही मात्र तुमच्या काळजीसाठी तुमच्याबरोबर थांबतात आणि ट्रॅव्हलिंग कंपनीला किंवा त्या मॅनेजरला सांगतात की तुम्ही पुढे कॅरी ऑन करा, मला बरं वाटलं, माझ्या बरोबरच्या जोडीदाराला बरं वाटलं तर मी तुम्हाला येऊन जॉईन होईन, अदरवाईज तुम्ही चालू द्या, पण तुमचा प्राथमिक उपचार त्या ठिकाणी थांबून केला जाऊ शकतो. हे एक महत्त्वाचं आहे, कारण माझा स्वतःचा पण हाच प्रॉब्लेम होता की मी ज्यावेळेला सुरुवातीला ठरवलेलं होतं की मला जायचं आहे चारधाम यात्रेला, त्यावेळेला माझा नवरा मला म्हणाला होता की मी एवढ्या अवघड ठिकाणी येणार नाही. त्यावेळेला मी मनाने इतकी खंबीर होते की मला ही यात्रा करायची आहे, म्हणून मी त्याला सांगितलं होतं की मी ट्रॅव्हलिंग कंपनीतर्फे जाईन, मी एकटी जाईन, तिथे कोणी मला कंपनी मिळेल. या मी अक्षी धाडस वगैरे भरपूर केलेलं होतं, पण देवाची इच्छा होती की पुढे येणारी संकटं मी पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगणार आहे की काय काय संकटं मला पण फेस करावी लागली, त्यावेळेला मला जाणवलं, म्हणून हा पॉईंट मी तुमच्यासमोर मांडतीये की आपला घरातला म्हणजे जोडीदार म्हणा, मुलगा म्हणा, हे असणं गरजेचं आहे. पण माझ्या नवऱ्याने मला साधारण टूरच्या एक 3-4 महिने आधी सांगितलं की मी पण येणार आहे आणि आपण मिळून जाऊयात. त्यामुळे आम्ही मिळून गेलो आणि मला जे काही पुढे त्रास झाला त्यावेळेला माझ्या नवऱ्याने माझी काळजी खूप घेतली. म्हणून मी तुम्हाला सांगते की मैत्रिणी, मित्र यांच्याबरोबर टूर करायचा अट्टहास करू नका. हा अट्टहास होतो, कारण पुढे येणारी संकटं किंवा त्रास आपल्याला माहीत नसतो. हा झाला पहिला मुद्दा, माझ्या चारधाम यात्रेमधला पहिला मुद्दा. दुसरं, ज्या वेळेला तुम्ही एखादी टूर करायची ठरवता त्यावेळेला तुम्हाला विश्वासार्ह वाटणाऱ्याच कंपनीतर्फे जा, कारण हा अवघड प्रवास आहे. नवीन नवीन ज्यांना अनुभव नाही अशा कंपन्यांवर विश्वास ठेवून, कारण बऱ्याच वेळेला काय होतं की पैशांचा थोडंसं असतं की कोणी म्हणतं की बा आमच्याकडे थोडेसे पैसे कमी आहेत, ह्या कंपनीपेक्षा कमी आहेत, त्या कंपनीपेक्षा कमी आहेत, मग कुठेतरी एक असतं, म्हणजे माणसाची सवय असते. त्यामुळे आपण असं विचार करतो, अरे बापरे, ऑलरेडी आपल्याला खूप खर्च होणार आहे, मग ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम आहे, सगळ्यांच्याकडे सेमच असणार आहे, हॉटेलसारखे असणार, खाण्यापिण्याच्या सोयीसारखे असणार, फक्त विमान प्रवास किंवा रेल्वे प्रवास एवढाच फरक असणार आहे. पण असं नका करू. तुम्ही शॉर्टलिस्ट बनवा आधी, तुम्हाला ज्या चांगल्या वाटतात किंवा लोकांचे अनुभव ऐका, जे जे ज्या कंपनीतर्फे गेलेले आहेत अगदी बारकाईतल्या बारकाईनी त्यांचे अनुभव ऐका, त्यांना कुठे काय खटकलं किंवा त्यांना कुठे छान वाटलं हे सगळे नोट डाऊन करून घ्या, ती शॉर्टलिस्ट बनवा, त्यानंतर त्या लोकांबरोबर मीटिंग करा.
जोपर्यंत तुमचं मन खात्री देत नाही की ही कंपनी आपल्याला ही यात्रा, कारण हा प्रवास साधा नाही, ही यात्राच आहे, ही यात्रा आपल्याला सुखरूपपणे करू शकेल, तेव्हाच त्या कंपनीशी पुढचं बोलणं सुरू करा, अदरवाईज करू नका. घाई गडबडीने कुठल्याही नवीन ज्यांना अनुभव नाही अशा नवीन कंपन्यांबरोबर हा दीर्घ प्रवास, कारण हा 15 दिवसाचा प्रवास आहे, हा प्रवास करण्याची धाडस करू नका. हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की आता रेल्वे प्रवास किंवा विमान प्रवास, हे तुम्ही रेल्वे प्रवास म्हटलं की तुम्हाला अजून 3-4 दिवस तुम्ही जास्त धरा, कारण मी विमान प्रवास केला तर मला 15 दिवस लागले आणि रेल्वे प्रवास म्हटल्यानंतर तुम्हाला ते 3 दिवस किंवा 4 दिवस तुम्हाला एक्स्ट्रा धरावे लागणार, म्हणजे साधारण 20 दिवस, 19-20 दिवसाचा प्रवास तुम्हाला धरावा लागणार. तितका प्रवास वयोमानाने सहन होत नसतो, त्यामुळे तो पण आपण विचार करणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यानंतर येतो तिसरा मुद्दा. आपण काय म्हणतो की बऱ्याच वेळेला म्हणजे मी स्वतः पण हे असंच केलं की मला थोडीशी भीती होती मनामध्ये, वयोमानाने पण असू शकते ती भीती, की मी ह्याच्यातून जाणार नाही, म्हणजे घोड्यावरून तर जाणार नाही, हे तर मी पुढच्या एका एपिसोडमध्ये तुम्हाला सांगणार आहे की काय करायचं आणि काय करायचं नाही. आणि डोलीची माझ्या मनामध्ये एक असं उगीच कुठेतरी काहीतरी कल्पना होती की 4 माणसाच्या खांद्यावरून त्यांना त्रास देत देवाचं दर्शन कशाला घ्यायचं वगैरे वगैरे, ही माझ्या एक डोक्यामध्ये भावना होती. आणि त्यामुळे मी घरी सगळ्यांना सांगितलं होतं की मला जर हेलिकॉप्टर मिळालं तर मग मी हेलिकॉप्टरनीच जाणार, नाही तर मी पायी जाणार. मी दोनच टोकं सांगितली होती सगळ्यात घरात सगळ्यांना. आता पायी जाण्याचं समजतो तितकं सोपं नाही आहे. म्हणजे मी खूप तयारी केली की चालण्याचा खूप असाही आपण वॉकिंग वगैरे करत असतो वयोमानाने, पण मी खास अगदी चढ चढण्याची वगैरे सवय केली आणि वजन खूप कमी केलं की नाही आपल्याला चालताना त्रास होऊ नये वगैरे. म्हणजे ही सगळी मी माझी मानसिक तयारी केलेली होती की मला पायी जायचं आहे, एक तर हेलिकॉप्टर नाहीच मिळालं तर मी पायी जाणार. पण इथे पण मला काय झालं की इथे पण थोडीशी दोन्ही बाबतीमध्ये मला चुकीची माहिती मिळाली. आणि मी तुम्हाला आत्ता सांगितलं, चुकीची पण मी नाही म्हणू शकत, प्रत्येक जणांनी आपापल्या दृष्टिकोनातून सांगितलेलं असतं. चालताना पण मला असं वाटलं होतं की अरे ठीक आहे, मी एरवी तर घरी चालते ना, 10-10 किलोमीटर मी आरामात चालते सकाळ संध्याकाळ मिळून, मग तिथे असं किती 18 किलोमीटर केदारनाथचं आहे, जाणं 18 किलोमीटर, येणं 18 किलोमीटर, आपण आरामात करू, एखादा मुक्काम केला तर आपण फ्रेश होतो. पण इतकं लाईटली, मी तेच तुम्हाला सांगते की इतकं लाईटली कुठलीच गोष्ट चारधामची तुम्ही घेऊ नका. तो चढ पायी चालायला इतका सोपा नाही आहे ज्यांना ट्रेकिंगची सवय आहे. मी स्पष्ट सांगते तुम्हाला, ज्यांना ट्रेकिंगची सवय आहे, डोंगर दऱ्या उतरण्याची आणि चढण्याची ज्यांना सवय आहे ते लोकच तिथे पायी चालू शकतात.
त्यांना पण त्रास होतो, कारण तिथे ऑक्सिजन लेवल वर वर गेल्यानंतर कमी व्हायला लागतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या लंग्सना पण त्रास होतो आणि हार्टवर पण प्रेशर येतो, ब्रिदिंगला पण त्रास होतो. पण तरी त्या मानाने त्यांना थोडी सवय असते म्हणून थांबत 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 ते पूर्ण करू शकतात. पण आपण मी चालते किंवा मी चालतो या अट्टहासापायी तिथे प्रयोग करायला जाऊ नका, कारण मध्ये जर काही त्रास झाला तर वर पोहोचेपर्यंत तुम्हाला मेडिकल फॅसिलिटी कुठेही मिळत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा नोट डाऊन करण्यासारखा मुद्दा आहे आणि हा मुद्दा बरेच जण सांगत नाहीत. म्हणजे तुम्ही एकदा निघाला तर रस्त्यामध्ये तुम्हाला कुठेही मेडिकल फॅसिलिटी नाही आहे, मेडिकल स्टोअर पण तुम्हाला मिळणार नाही. तुमच्याजवळ जे काही प्रायमरी औषधं असतील त्याच्यावर तुम्हाला तुमचा उपचार करून घ्यावा लागतो. म्हणून सवय ट्रेकिंगची असेल त्यांनीच हे धाडस करावं, अदरवाईज तुम्ही हे करू नये धाडस. हे झालं पायी चालण्याचं. आता हेलिकॉप्टरच्या बाबतीमध्ये पण मी माझं मत मांडतीये, बऱ्याच जणांना ते चुकीचं वाटेल, पण मी जितपत बघितलं तर ते चुकीचं मत मी असं म्हणत नाही. मी पण असंच झालं की हेलिकॉप्टर जे लोक मला कंपनी जी मला 100% शुअरिटी देईल की नाही, ॲश्युरन्स ज्यांच्याकडून मिळाला की आम्ही तुम्हाला हेलिकॉप्टरचं तिकीट काढून देतो, अशा 2-3 शॉर्ट शेवटच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे मी सुरुवातीला जवळपास 10 कंपन्या, 10तल्या 5, 5तल्या 3 असं करत करत मी लास्ट एका कंपनी, मला कोणाच्या कुठल्या कंपनीबद्दल काही नाही बोलायचं आहे, पण मी त्या कंपनीला फायनल केलं याच कारणासाठी की त्यांनी मला सांगितलं होतं की 100% तुम्हाला हेलिकॉप्टरचं तिकीट मिळणार. त्यामुळे मी अगदी खुश होते की हेलिकॉप्टरचं तिकीट मिळणार आणि काहीही प्रॉब्लेम येणार नाही, आपण इझीमध्ये जाणार, इझीमध्ये परत येणार, कारण 6-7 मिनिटाचं जाणं असतं आणि 6-7 मिनिटात येणं असतं. त्यामुळे ती दगदग किंवा तो मानसिक ताण मला नाही अशी माझी तेव्हा म्हणजे प्रवासाच्या 2 दिवस 3 दिवस आधीपर्यंत धारणा होती. कारण मला 3 दिवस आधीपर्यंत मला आमच्या त्या ज्या कंपनीतर्फे मी गेले त्यांनी मला असंच सांगितलं होतं की तुमचं होणार आहे, 100% होणार आहे. आणि 3 दिवस आधी त्यांनी मला सांगितलं की होत नाही आहे. म्हणजे आमचा 18 जणांचा टूर होता, त्या 18 जणांमधले फक्त 6 जणांची तिकीट झाली, इन्क्लुडिंग त्यांचे 2 मॅनेजर, म्हणजे टुरिस्ट फक्त 4च होते. म्हणजे आम्ही बाकी 14 लोक अधांतरीच होतो, म्हणजे आम्हाला मिळालेलंच नव्हतं. तिथून पुढे काय करायचं हा जो आपल्यासमोर मोठा प्रश्न उभा राहतो, त्यासाठी कुठल्याही कंपनीने तुम्हाला जर सांगितलं की नाही आमचे थोडेसे रेट जास्त का आहेत तर आम्ही 100% तुम्हाला हेलिकॉप्टरचं तिकीट काढून देतो, विश्वास ठेवू नका.
मी स्पष्ट तुम्हाला सांगतेय, कुठलीही कंपनी तुम्हाला आधी तुम्ही तिकीट बुक करेपर्यंत तुम्हाला हाच ॲश्युरन्स देतं की हो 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 होणार आहे, होणार आहे, होणार आहे, आणि आपण त्या टेम्प्ट होतो आणि आपण त्यांच्याकडून आपलं तिकीट बुक करतो. पण त्यांच्या हातामध्ये काहीही नसतं, पण त्यांना त्यांचे तेवढे टुरिस्ट वाढवायचे असतात, त्यामुळे ते आपल्याला थोडंसं सांगून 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 आपलं, कारण आपला इमोशन्सचा ते थोडासा गैरफायदा घेतात. सॉरी, मी काही शब्द चुकीचे वापरते, पण मला काही गोष्टी स्पष्टपणे बोलणं गरजेचं आहे. आणि कारण ते लोक पण एजंट थ्रू काढत असतात, एजंटची परत अजून वरची एजंट, म्हणजे ती चेन असते, यांच्यापर्यंत येईपर्यंत कुठेही खरं नसतं. हे पहिलं झालं. आणि दुसरं असतं की हेलिकॉप्टर हे शेवटी वेदरवर असतं. तिथलं वेदर बदललं की तुमचं तिकीट कॅन्सल झालं, म्हणजे त्या वेळेनंतर तुम्ही काय करायचा हा मोठा प्रश्न तुमच्यासमोर उभा राहतो. म्हणून चुकूनही हेलिकॉप्टरचं नाही, मला हेलिकॉप्टरनी जायचंच आहे असं कुठेही गृहीत धरून चालू नका. सगळ्यात सोपा मार्ग मी तुम्हाला सांगते, ज्यांना ट्रेकिंगची सवय आहे त्यांनी पायी चालायचा विचार करावा, नाहीतर डोली हा अतिउत्तम प्रकार आहे. काहीही डोक्यात विचार आणायचा नाही की आपण चार लोकांच्या खांद्यावरून त्यांना त्रास देऊन जातोय. तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही त्यांनी मागितलेल्या पैशांपेक्षा थोडेसे जास्त पैसे पण त्यांना देऊ शकता. पण तिथे भीती का नसते? पाऊस किंवा वारं जरी बदललं, म्हणजे सॉरी वातावरण जरी बदललं तरी तिथे शेड असल्यामुळे हे डोली घेऊन जाणारे लोक थोडा वेळ थांबतात किंवा रेनकोट वगैरे कव्हर करून तुम्हाला हळूहळू हळू घेऊन जातात, तुमचं जाणं थांबत नाही. हां, एवढं नक्की आहे की तुम्हाला जायला साधारण 6-7 तास लागतात, कारण शेवटी ती पण माणसं आहेत, स्वतःचं ओझं आणि तुमचं ओझं ते खांद्यावर घेऊन तो चढ चढणार असतात. कारण तो मध्ये सुरुवातीला थोडासा सरळ आहे, पण नंतर नंतर शेवटचे साधारण 8 किलोमीटर जे आहेत तो पूर्ण खडा आहे. शेवटचे 2.5 किलोमीटर तर खडा पहाड चढावा लागतो. त्यामुळे माझं स्वतःचं अगदी ठाम मत झालेलं आहे, म्हणजे मी जेवढे माझ्या जवळचे लोक आहेत त्यांना प्रत्येकाला हेच सांगणार आहे, तुम्ही हेलिकॉप्टरच्या नादाला अजिबात लागायचं नाही. पैसा जातो, मानसिक शांतता जाते, वेळ जातो तुमचा. समजा तुमच्या टुरिस्ट कंपनीने एकच दिवस तुमच्याजवळ दिलेला असेल की आजचा दिवस केदारनाथचं दर्शन, उद्या आपल्याला बद्रीनाथकडे जायचं आहे, आणि समजा तुमचं हेलिकॉप्टर अगदी लास्ट मोमेंटला तुम्हाला कळलं संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, सकाळी 6 ते संध्याकाळी 6 हा त्यांचे अवर्स असतात, तुम्हाला कळलं तर त्याच्यानंतर तुम्ही जाणार कसे आणि येणार कसे? कारण दुसऱ्या दिवशी व्हेरी नेक्स्ट डे तुम्हाला बद्रीनाथला जायचं असतं. म्हणजे तुम्ही तिथपर्यंत पोहोचता, गुप्तकाशीपर्यंत पोहोचता आणि देवाचं दर्शन नाही घेऊ शकत. ही मनाला लागलेली खंत तुमच्या आयुष्यभर राहते. एवढं करण्यापेक्षा जर तुम्ही सकाळी शांतपणे डोली केली, तुम्ही साधारण 6ला 6:30ला जर 6 वाजता डोलीत बसलात 12 वाजेपर्यंत पोहोचता. दुपारी समजा तुम्ही 12 ते 3 दर्शन बंद असतं, मंदिर बंद असतं. 3 वाजता मंदिर सुरू होतं. 3 ते 5ला जरी तुम्ही तिथून बाहेर पडलात तर तुम्ही 10 वाजेपर्यंत परत खाली येऊ शकता गुप्तकाशीला, 10-11. कारण उतरताना ते फास्ट उतरतात, उतार असल्यामुळे त्यांना उतरायला त्रास होत नाही. त्यामुळे माझं स्वतःचं, माझं आणि माझ्या नवऱ्याचं, आम्ही दोघांनी ही यात्रा खूप तटस्थपणे केली. मनापासून तर भावनेने केलीच केली, पण काही गोष्टी आम्ही नोट डाऊन यासाठी केल्या की तुमच्यापर्यंत व्यवस्थित सगळे मेसेज जावेत म्हणून. हा एपिसोड आता ह्या पुढचे एपिसोड थोडेसे मोठे होणार आहेत, पण हा आता जरा 22-23 मिनिटाचा एपिसोड झाला आहे, म्हणून मी इथेच थांबते. पुढच्या एपिसोडमध्ये या पुढची माहिती आपल्याला देईन, तोपर्यंत मला अनुमती द्या.